नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिरपूर तालुक्यात 8 वर्षीय चिमुकलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ आज आदिवासी समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चा शांततेत पार पडला असून शेवटी विविध मागण्यांची निवेदन पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांना सादर करून मोर्चाची सांगता करण्यात आली.
माझे नाव क्षमाशंकर पवार, मी तालुका अध्यक्ष आहे. 15 ऑगस्ट रोजी देश स्वतंत्र झाला. त्या जल्लोषात पूर्ण भारत देश होता. त्याच्याच आमच्या आदिवासी एका मुलीवर बलात्कार झालेला आहे. 8 वर्षाची चिमुरडी हो, खेळणं बागडण्याचे तिचे दिवस, तिच्यावर रेप झाला हे कोणालाच माहित नव्हतं. ती बेशुद्ध पडलेली होती. तिने किती यातना सहन केलेली असेल. आमच्या या आदिवासी समाजावर हे शिरपूर तालुक्यात एक नव्हे तर कित्येक असे घटना घडलेल्या आहेत आणि त्या नराधमाला फाशी देण्यासाठी आज आम्ही मूक मोर्चा काढलेला होता. तो मूक मोर्चा इथपर्यंत येऊन आम्ही निवेदन दिलेले आहे. आज मूक मोर्चात आमची मागणी होती की त्याला फाशी द्यावी. आम्ही तर म्हणतो फाशी काय द्यावी, त्याला बाहेर काढून एन्काउंटरच करायला पाहिजे होतं. फाशी हा खूप लांबची प्रोसिजर आहे. तरी आमच्या आमदारांनी आणि शिरपूर तालुक्यावासियांनी फास्ट ट्रॅकमध्ये ही केस टाकायला लावलेली आहे आणि लवकरात लवकर त्या नराधमाला फाशी द्यावी एवढं आम्ही निवेदनात म्हटलेले आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.